मोदी थ्री जे सरकार आहे हे केवळ बिहार आणि आंध्र प्रदेश यांच्याकरिता बनले आहे की काय अशी शंका आजचे बजेट सादर केल्यानंतर वाटायला लागली असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारचे अर्थसंकल्प सादर केल्यानंतर खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
अशी शंका आजच्या या बजेट सादर केल्यानंतर वाटायला लागलेली आहे. कारण पर्यटनाचा विषय असू दे, शेतकऱ्यांचा विषय असू दे, तीर्थक्षेत्राचा विषय असू दे, या सगळ्यांच्या बाबतीत खऱ्या अर्थाने जो न्याय देण्याची भूमिका जी Maharashtra ला अपेक्षित होती ती या सरकारकडून केली गेलेली नाही. याच्यातून हे सिद्ध होतं की लोकसभेच्या निकालानंतर Maharashtra ची विधानसभासुद्धा आता आपल्या हातातून जाणार आहे, ही मानसिकता केंद्रातल्या मोदी सरकारची झालेली आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आजच्या बजेटपासून Maharashtra ला दूर ठेवलं आहे.
म्हणजे सरकारला निधी दिला तर म्हणजे आजचा जर सरकारला निधी दिला गेला तर दुसऱ्या सरकारकडे जाईल म्हणून निधी दिला गेला नाही.
विशाल पाटील सर कोण आहेत मागे? सगळे वेगळे वेगळे चान्सेस द्या ना.
नाही, निधी दिला नाही याचं कारणच हे आहे की आता आपला निधी देऊन उपयोगच नाही, कारण तिथलं सरकार आपलं येणार नाही आहे, ही मानसिकता झाली त्यांची. वास्तविक देशाच्या नेतृत्वाने सर्व राज्याला समान न्याय दिला पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये समतेचा संदेश दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर का Maharashtra ला दुय्यम वागणूक देणार असेल तर आम्ही सर्व खासदार या सरकारचा निषेधही करतो आणि यानंतर सभागृहामध्ये आम्हाला ज्या पद्धतीने Maharashtra ची बाजू मांडायची राहील ती निश्चितपणाने आम्ही मांडू.
वर्षा मॅम.
धन्यवाद.